नमस्ते दर्शक हो, चला भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला. आज हे भारताचं सौंदर्य आणि वैभव बघायला आम्ही आलेलो आहोत नेवासा येथील श्री मोहिनीराज मंदिरामध्ये. माझ्या मागे जे दिसतं आहे हे मोहिनीराज मंदिराचं प्रवेशद्वार आहे. अत्यंत प्राचीन आणि विशेष असं मोहिनीराजाचं एकमेव मंदिर जे आपल्याकडे आहे ते आज आपण बघणार आहोत. अतिशय सुंदर मंदिर आहे. तुम्हाला इथे खूप विशेष साऱ्या अशा गोष्टी बघायला मिळणार आहेत ज्या अन्य ठिकाणी बघायला मिळणार नाहीत. खूप विशेषता बघायला मिळणार आहेत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा ही तुम्हाला नम्र विनंती आहे. आता आपण मंदिर बघायला आरंभ करूयात. नेहमीच्या पद्धतीप्रमाणे मंदिर बघायला आपण सुरुवात करतो ते मंदिराच्या प्रवेशद्वारापासून. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी समोरच्या बाजूला, मंदिराच्या बाहेरच्या बाजूला या चार पायऱ्या आहेत आणि त्या चार पायऱ्यांच्या वरती जर आपण बघितलं तर आपल्याला हे समोरचं प्रवेशद्वार बघायला मिळतं, जिथे मी आत्ता उभं राहून पहिला शॉट घेतला होता. दोन्ही बाजूला द्वारपाल आणि द्वारपालिका आपल्याला दिसतात. अतिशय सुंदर नक्षीकाम या द्वारपालांवरती केलेलं आहे. आता मी तुम्हाला जरा जवळ जाऊन हे द्वारपाल आणि द्वारपालिका दाखवतो. हे मंदिर जे आहे संपूर्ण मंदिर अजून खूप चांगल्या सुस्थितीमध्ये शिल्लक आहे, त्यामुळे या मंदिरामध्ये आपल्याला बरंच काही नक्षीकाम चांगल्या अवस्थेमध्ये बघायला मिळणार आहे. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला द्वारपाल दिसतो. या द्वारपालाच्या गळ्यामधले दागिने तुम्ही बघू शकता आणि त्यांनी हातामध्ये एक पोपट घेतलेला आहे आणि खाली त्याच्या डाव्या हातामध्ये एक गदा घेतलेली आहे त्यांनी. अशी सुंदर द्वारपालाची मूर्ती प्रवेशद्वाराच्या डाव्या हाताला आपल्याला बघायला मिळते. उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता सुंदर फुलांचं नक्षीकाम केलेलं आहे. त्याच्या वरच्या पट्ट्यामध्ये सुद्धा सुंदर कोरीवकाम फुलांचं केलेलं आहे. त्याच्यावरती सुद्धा जिकडे बघावं तिकडे आपल्याला फक्त नक्षीकामच दिसतं या मंदिरामध्ये. असं सुंदर मंदिर आज आपण बघायला प्रारंभ केलेला आहे. आता आपल्याला पटलावर जो दिसत आहे तो डाव्या बाजूचा भालदार आहे. या दोघांच्याही डोक्यावरती कलश कोरलेले आहेत आणि अतिशय सुंदर नक्षीकाम भालदार आणि चोपदार या दोघांवरती केलेलं आपल्याला बघायला मिळतं. त्यांच्या गळ्यामधले दागिने, दंडावरचे बाजूबंद, आता तुम्ही ह्या भालदाराचे डाव्या हाताची बोटं बघू शकता. दोघांच्या कटिवस्त्र जे आहेत त्या कटिवस्त्रावरचं नक्षीकाम किंवा त्याच्या निऱ्या ज्या असतात अतिशय सुंदर पद्धतीने कोरलेले आहेत. दोघांच्या हातामध्ये डाव्या आणि उजव्या हातामध्ये एकेकाच्या गदा घेतलेल्या आहेत. त्यांचं नक्षीकाम आणि संपूर्ण मूर्ती जर आपण बघितलं तर प्रवेशद्वारापाशीच आपल्याला अशी जाणीव होते की हे मंदिर हल्ली हल्लीच बांधलेलं आहे, म्हणजे नजीकच्या काळामध्ये बांधलेलं असावं असं वाटतं. पण हे मंदिर प्राचीन आहे, पण अतिशय सुस्थितीत आहे. दोघांच्याही पायामध्ये आपल्याला रामदास स्वामी जशा खडावा घालायच्या तशा खडावा घातलेल्या दिसतात. पायामध्ये असलेले तोडे पण आपल्याला सुंदर बघायला मिळतात आणि अत्यंत सुंदर नक्षीकाम इथेच आपल्याला प्रसन्नता मिळायला सुरुवात होते. मंदिराच्या प्रवेशद्वारावरतीच इतकं सुंदर नक्षीकाम आपल्याला इथे बघायला मिळतं. आता मंदिराचं प्रवेशद्वार आपण बघत आहोत. खालच्या बाजूनी बाजूनी बघायला सुरुवात करूया. सगळ्यात खालच्या बाजूला बघितलं तर इथे तुम्हाला दोन कीर्तिमुख दिसतील. मधला जो गोलाकार भाग केलेला आहे त्याच्यावरती दोन कीर्तिमुख इथे केलेली दिसतात आणि कीर्तिमुखाच्या वरती डाव्या आणि उजव्या बाजूला ज्या द्वारशाखा आहेत त्याच्यावरचं नक्षीकाम आता मी तुम्हाला दाखवत आहे. सुंदर नक्षीकाम, फुलांचे वेलींचे आकार द्वारशाखांवरती तिन्ही बाजूनी केलेले आपल्याला दिसतात. ही वरची बाजू आहे, सगळीकडे फुले आणि वेली असं उत्तम काम या ठिकाणी केलेलं आपल्याला द्वारशाखांवरती दिसतं. इथे जर मोजल्या तर एक, दोन, तीन मुख्य द्वारशाखा आहेत आणि दोन उपद्वारशाखा आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. आता मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं नेहमीप्रमाणे असलेलं ललाटबिंब, ज्याच्यामध्ये गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे, त्यावरती गणपतीच्या वरती म्हणजे ललाटबिंबाच्या वरती जर बघितलं तर आपल्याला ही सगळी छोट्या छोट्या मंदिरांची मालिका एक केलेली दिसते. त्याच्यावरती असलेलं नक्षीकाम आणि त्याच्यावरती जो फलक तुम्हाला दिसतोय श्री मोहिनीराज देवस्थान, त्याच्या दोन्ही बाजूला जर तुम्ही बघितलं तर दोन्ही बाजूला हत्ती आहेत आणि मंदिराच्या प्रवेशद्वारावरतीच हे सुंदर हत्ती आपल्याला बघायला मिळतात आणि सगळं हे सुस्थितीमध्ये असलेलं नक्षीकाम आपल्याला ह्या ठिकाणी बघायला मिळते. त्याच्यावरती ह्या स्तंभाच्या उजव्या बाजूला जर तुम्ही बघितलं सगळ्यात वरती हत्तीच्या वरती, तर तिथे आपल्याला यक्षिणी दिसतात. ह्या समोरच्या उजव्या बाजूला पण यक्षिणी आहेत आणि डाव्या बाजूला पण यक्षिणी आपल्याला इथे बघायला मिळतात. म्हणजे ह्याच्यावरती मंदिराचं जे छत आहे आणि त्याच्यावरचा मंदिराचा छताचा जो भार आहे या यक्षिणींनी आपल्या हातामध्ये घेतलेला आहे असं दाखवण्यासाठी त्या कालावधीमध्ये ह्या स्तंभाच्या वरच्या भागामध्ये अशा यक्षिणी ठिकठिकाणी लावल्या जायच्या. आता आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे पहिल्यांदा आपण प्रवेशद्वारातून मंदिरामध्ये प्रवेश करूयात, आतला सभामंडप बघूयात, त्यानंतर गर्भगृह बघूया आणि मग मंदिर बाहेरनं बघायला आपण सुरुवात करूया. मंदिरामध्ये प्रवेश करण्यासाठी सुरुवातीला ह्या चार पायऱ्या आपल्याला लागतात. त्याच्यानंतर आतमध्ये प्रवेशद्वाराच्या आतमध्ये जर बघितलं तर इथे आतमध्ये सुद्धा जरा जास्त उंचीच्या तीन पायऱ्या आतमध्ये आपल्याला बघायला मिळतात आणि या पायऱ्यांवरून आपला सभामंडपामध्ये समोर प्रवेश होतो. सभामंडपामध्ये प्रवेश करण्यापूर्वी इथलं द्वार आपण बघून घेऊया. या द्वारा हे पण लाकडी जुना जुन्या कालावधीमधलं द्वार आहे आणि त्याच्यावरती सुंदर पत्र्याचं पितळी पत्र्याचं आवरण केलेलं आहे आणि मध्ये फुलं लावलेली आहेत. या पितळी कड्या जुन्या काळच्या आपण बघू शकता. अतिशय सुंदर हे द्वार सुद्धा बघण्यासारखं आहे. वृद्ध व्यक्तींना सहजपणे वर येता यावं म्हणून इथे इथल्या व्यवस्थापनांनी स्टीलची रेलिंग लावलेली आहेत आणि त्यामुळे वृद्ध व्यक्तींना सुद्धा ह्या उंच असलेल्या पायऱ्या चढून वरती येता येतं. या व्यवस्थापनाचे खूप खूप धन्यवाद. सभामंडपामध्ये प्रवेश केल्या केल्याच जसं आपण अनेक मंदिरांमध्ये बघितलेलं आहे तसंच कासव इथे आहे, पण इथल्या कासवाची विशेषता ही आहे की त्या कासवाला चहूबाजूनी सुंदर नक्षीकाम केलेलं आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. या सभामंडपाचा जर परिसर बघितला तर मी तुम्हाला एकदा आधी क्षणचित्र दाखवतो. या सभामंडपाची क्षणचित्र चारी बाजूनी कसा आहे सभामंडप हे मी तुम्हाला दाखवत आहे. इथे जालवातायन केलेली आहेत आणि हा समोरचा सभामंडप आणि समोर असलेलं गर्भगृह. या सभामंडपातच या कासवाच्या उजव्या बाजूला कोपऱ्यात म्हणजे गर्भगृहाच्या उजव्या हाताला जर आपण बघितलं तर इथे इथे आपल्याला पंचायतनाचं दर्शन घेता येतं. आता तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, सगळ्यात उजव्या बाजूला जी आहे ती सरस्वती मातेची काळ्या पाषाणामध्ये घडवलेली सुंदर मूर्ती आहे.
त्याच्या शेजारी गणेशाचं दर्शन आपल्याला होतं. गणपतीच्या शेजारी जर आपण बघितलं तर आपल्याला डाव्या बाजूला उमामहेश्वराची सुंदर मूर्ती दर्शन घेण्यासाठी इथं उपलब्ध आहे. उमामहेश्वराच्या मागच्या बाजूच्या कोपऱ्यात जर आपण बघितलं तर मागच्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला हनुमंताचं दर्शन या ठिकाणी होतं, म्हणजे चौथे देव या ठिकाणी आहेत. आणि आतमध्ये जर डाव्या हाताला आपण बघितलं तर या ठिकाणी विष्णुपद आहे आणि विष्णुपदाच्याही खालच्या बाजूला एक मांजर आहे. असं हे पंचायतनाचं दर्शन आपल्याला मुख्य सभामंडपामध्ये उजव्या बाजूच्या कोपऱ्यामध्ये होतं आणि सगळ्या देवतांचं दर्शन सुंदर पद्धतीने आपल्याला इथे घेता येतं. सभामंडपात जे आता आपण पंचायतन बघितलं त्याच्या समोरच्या बाजूला इथे एक शिवलिंग आणि एक नंदी महाराज आहेत छोट्या आकाराचे. त्या शिवलिंगाचं आणि नंदी महाराजांचं पण आपण दर्शन घेऊ शकतो. आता मी जे तुम्हाला गोल फिरून दाखवलं त्याच्यामध्ये तुम्हाला या सभामंडपाचे आठ स्तंभ दिसले असतील. त्यातला एक स्तंभ मी तुम्हाला व्यवस्थितपणे दाखवतो, म्हणजे तुम्हाला उरलेल्या बाकी सगळ्या स्तंभांची कल्पना येईल. सगळे स्तंभ एका आकाराचे आणि एक समान दिसणारे आणि सगळे नक्से समान नक्षीकाम असणारे आहेत. सगळ्यात वरच्या बाजूला आपल्याला स्तंभाच्या यक्षिणी दिसतात. सगळ्यांचे हात वरच्या बाजूला केलेले आहेत. या यक्षिणींनी वरच्या छताचा म्हणजे शिखराचा भाग आपल्या हातावरती पेललेला आहे असं दर्शवण्यासाठी या यक्षिणी आपल्याला बऱ्याचशा मंदिरांमध्ये आपल्याला बघायला मिळतात. काही मंदिरांमध्ये ह्या यक्षिणींच्या जागी आपल्याला नागदेवता दिसतात आणि त्या नागदेवतेच्या फण्याच्या वरती त्यांनी शिखराचा भार घेतलेला आहे असं आपल्याला दाखव दाखवण्यात येतं. पण ह्या मंदिरात मात्र सगळ्या बाजूला सगळ्या स्तंभांच्या वरती आपल्याला यक्षिणी असलेल्या दिसतात. आता आपण यक्षिणीच्या खाली असलेलं नक्षीकाम बघूया. सुंदर नक्षीकाम या स्तंभावरती केलेलं आहे आणि खूप मोठ्या आकाराचे जवळपास अडीच फूट व्यासाचे हे स्तंभ, आठ स्तंभ या सभामंडपामध्ये आहेत. म्हणजे मी आत्ता मोजले तर आठ स्तंभ एक समान दिसणारे आणि अगदी सारखे समान आकाराचे स्तंभ आठी बाजूला आपल्याला लावलेले दिसतात. आत्ता ज्या आपण यक्षिणी बघितल्या त्या यक्षिणीच्या वरच्या भागामध्ये आपल्याला वराहाचं वराह रूपी विष्णूचं दर्शन होतं. असंच शिल्प प्रत्येक स्तंभाच्या वरच्या बाजूला केलेलं आहे. इथे वामन रूपी शिल्प आहे. अशी स्तंभ प्रत्येक स्तंभाच्या वरच्या बाजूला आपल्याला वेगवेगळ्या देवतांची शिल्प या ठिकाणी बघायला मिळतात. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता. अशा पद्धतीने सगळ्या प्रत्येक स्तंभाच्या वरती एक एक छोटं छोटं शिल्प या ठिकाणी केलेलं आपल्याला बघायला मिळतं. आता आत्ता आपण जो स्तंभ बघितला त्या स्तंभाच्या शेजारीच ह्या मंदिराची संपूर्ण माहिती दाखवणारा फलक लावलेला आहे. आम्ही तुम्हाला ह्या चलचित्राच्या शेवटी हा फलक वाचून दाखवू, तो ती माहिती पण तुम्ही अवश्य ऐका, ती माहिती पण ऐकण्यासारखी आहे. ह्या चलचित्राच्या शेवटी तुम्हाला ती माहिती ऐकायला मिळेल. आता प्रवेशद्वारातून आतमध्ये आल्यानंतर जे आपल्याला रेलिंग दिसलं होतं त्याच्या वरच्या बाजूला जर आपण बघितलं तर वरच्या बाजूला एक आपल्याला सुंदर शिल्प बघायला मिळतं. आता तुम्ही या शिल्पामध्ये बघू शकता, हे जे माणसं दाखवलेली आहेत या शिल्पामध्ये सगळ्यांनी एकमेकांचे हात आणि पायांनी एकमेकांना पकडलेलं आहे. संपूर्ण गोलामध्ये आपल्याला एक दोन तीन चार पाच मानव दिसत आहेत आणि प्रत्येकाने आपापल्या हात आणि पाय एकमेकांचे पकडलेले आहेत आणि मध्यभागी एक सुरेख कमळ आपल्याला बघायला मिळतं. आता यक्षिणींच्या वरती जे शिखराचा आतला भाग आहे म्हणजे मंदिराचं जे छत आहे, गोलाकार छत जे आहे ते मी तुम्हाला झूम करून दाखवतो. इथे आपल्याला आता स्क्रीनवर उजव्या हाताला जो दिसतोय तो कृष्ण भगवान इथे आपल्याला बघायला मिळतो. त्याच्या शेजारी एक मृदंग वाजवणारी महिला आपल्याला बघायला मिळते. त्याच्या शेजारी जर बघितलं तुम्ही पाय वर घेतलेली महिला आहे आणि ती पायातला तोडा आपला बांधते आहे किंवा घालते आहे पायातला तोडा, असं शिल्प सुरसुंदरीचं शिल्प आपल्याला इथे बघायला मिळतं. या बाजूला जर बघितलं तर नृत्य करणारी एक महिला आपल्याला बघायला मिळते. त्याच्या शेजारी हातामध्ये कोणतं तरी सतारीसारखं किंवा वीणेसारखं किंवा तंबोऱ्यासारखं वाद्य घेतलेली एक सुरसुंदरी आपल्याला बघायला मिळते आणि त्याच्या शेजारी एक शिल्प आहे. अशी सुंदर शिल्प वरती मंदिरामध्ये चारी बाजूनी, आठी बाजूनी, चारी नाही आठी बाजूनी केलेली आपल्याला बघायला मिळतात. त्याच्या मध्यभागी जर आपण बघितलं तर किती सुंदर गोलाकार केलेला आहे आणि मध्ये एक दगडी झुंबर आपल्याला सुंदर दिसत असेल. हे थोडंसं पांढरट दिसतंय, हे दगडी झुंबर आहे आणि एका अखंड पाषाणामध्ये बनवलेले हे झुंबर एवढ्या वरती नेऊन प्राचीन कालावधीमध्ये लावलेलं आहे. ह्या छताकडे बघून आपल्याला आपल्या पूर्वजांच्या कल्पकतेची, त्यांच्या आध्यात्मिक दृष्टीची आणि त्यांच्या भावनांची आणि त्यांच्या कुशलतेची सुद्धा कल्पना आपल्याला या छताकडे बघून येते. अत्यंत सुंदर आणि मोहनीय मोहिनी राजाचं मंदिर आणि मोहनीय असं छत आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. आता आपण मंदिराच्या अंतराळामध्ये आलेलो आहोत. अंतराळ म्हणजे बाहेरचा सभामंडप आणि आतलं गर्भगृह याच्या मधला जो भाग असतो त्याला अंतराळ म्हटलं जातं. आणि या अंतराळामध्ये आपल्याला समोरच्या बाजूला दगडी रांगोळी कोरलेली दिसून येते. सुंदर कमळ या ठिकाणी कोरलेलं आहे आणि शंख आणि वेलींची रांगोळी आपल्याला समोरच बघायला मिळते. या प्रवेशद्वाराचा, गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराचा जर उंबरठा आपण बघितला तर प्रोजेक्टेड कीर्तिमुख आपल्याला या ठिकाणी दोन बघायला मिळतात. उजवीकडे आणि डावीकडे दोन कीर्तिमुख आहेत. आता आपण या गर्भगृहाचे प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा बघूया. इथे सगळ्यात खाली जर आपण बघितलं तर इथे भगवान शंकर आहेत, त्यांच्या पायाखाली एक हत्ती दाखवलेला आहे. त्याच्यावरती जर आपण बघितलं तर मध्यभागी आपल्याला विष्णूचं एक शिल्प बघायला मिळतं. जय विजय ज्याला म्हटलं जातं, डावीकडचा जय आणि उजवीकडचा विजय असं ज्याला म्हटलं जातं ते द्वारपाल ह्या ठिकाणी आहेत. या मधल्या विष्णूच्या मूर्तीच्या डाव्या आणि उजव्या हाताला पण दोन द्वारपालिका आहेत. इथे जर कोपऱ्यात तुम्ही बघितलं तर ही को कोपऱ्यातली द्वारपालिका तिच्या डोक्यावरती तिने कलश घेतलेला आहे आणि तशीच द्वारपालिका डोक्यावरती मंगल कलश धारण केलेली ही द्वारपालिका आपल्याला उजव्या हाताला बघायला मिळते.
त्या द्वारपालिकेचे वस्त्र बघा तुम्ही, तिच्या त्यांचे अलंकार बघा, त्यांची हाताची बोटं बघा, त्यांच्यावरती केलेलं शिखर किंवा मुकुटाचा भाग बघा. अतिशय सुंदर नक्षीकाम आपल्याला या द्वारपालांमध्ये बघायला मिळतं. जसे हे डाव्या बाजूचे द्वारपाल आहेत तसेच द्वारपाल आपल्याला उजव्या हाताला सुद्धा बघायला मिळतात. इथे सुद्धा खाली एक शिल्प आहे आणि वरती असलेले समान जसे डावीकडे आहेत तसेच उजव्या हाताला आपल्याला द्वारपाल बघायला मिळतात. आता आपण गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या द्वारशाखा बघूयात. इथे ह्या द्वारशाखांवरती सुंदर नक्षीकाम, मी आता त्याचं वर्णन करत नाही. इथे तुम्ही बघू शकता मुख्य जो विष्णूचा स्तंभ आहे, मधली द्वारशाखा जी आहे त्याच्यावरती मध्ये कलश केलेला आहे आणि इथे आपल्याला शिल्पकलेचा अद्भुत नमुना बघायला मिळतो. हा समोरचा दगड जो आहे हा समोरचा दगड अखंड आहे आणि आतला भाग जो आहे हा दगडाने कोरून काढलेला आहे. आपण इकडनं बोट घातलेलं, पलीकडच्या बाजूने आपलं बोट आपल्याला व्यवस्थित दिसतं. असं थ्री डी टाईपचं काम आपल्या पूर्वजांनी कोणतीही अत्याधुनिक शस्त्रास्त्र नसताना सुद्धा करून ठेवलेलं आहे. आणि मंदिर जर बारकाईने बघितलं तर अशा गोष्टी आपल्या लक्षात येतात. ह्या गोष्टी आपण मंदिरात कुठल्याही गेल्यावरती बघायला पाहिजेत. त्याच्यानंतर वरती जर आपण बघितलं द्वारशाखेवरची नक्षीकाम तुम्ही बघू शकता, त्याचं वर्णन मी करत नाही. सगळ्यात वरती इथे मध्ये एक कलश केलेला आहे, त्या कलशाच्या वरती असलेलं नक्षीकाम आणि त्याच्याही वरती सगळ्यात वरती जर तुम्ही बघितलं तर आपल्याला एक हत्ती लावलेला दिसतो वरती. जसा ह्या बाजूला हत्ती आहे तसाच त्या बाजूला सुद्धा एक हत्ती आपल्याला बघायला मिळतो. म्हणजे दोन हत्ती प्रवेशद्वाराच्या वरती लावलेले आहेत, गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या वर. हे हत्ती वैभवाचं प्रतीक म्हणून काही मंदिरांमध्ये अशा ठिकाणी लावलेले आपल्याला बघायला मिळतात. आता त्या हत्तींच्या मागच्या बाजूला जर आपण बघितलं, मी थोडासा क्लोजअप घेऊन तुम्हाला दाखवतो. इथे विष्णूचे विविध अवतार कोरलेले दिसतात. मध्ये एक राम लक्ष्मणाचं सुद्धा शिल्प आहे आणि विष्णूचे विविध अवतार या मधल्या पट्ट्यामध्ये आपल्याला कोरलेले दिसतात. अतिशय सुंदर शिल्प या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात, पण ती बारकाईने बघावी लागतात तेव्हाच ती आपल्या लक्षात येतात. आता जी आपण विष्णूच्या अवतारांची शिल्प बघितली, त्याच्या खाली जर आपण बघितलं तर मुख्य प्रवेशद्वाराच्या वरती असलेलं ललाटबिंब आणि ललाटबिंबामध्ये सुंदर गणेशाची मूर्ती आपल्याला दर्शन करायला मिळते. या गणेशाचं दर्शन घेऊन आतल्या मुख्य मोहिनी राजाचं दर्शन घ्यायचं असतं. आता आपण मुख्य गर्भगृहामध्ये असलेल्या मोहिनी राजाचं आणि लक्ष्मी मातेचं दर्शन घेणार आहोत. या ठिकाणी गर्भगृहामध्ये मुख्य ठिकाणी तीन मूर्ती आपल्याला बघायला मिळतात. मधली जी मूर्ती आहे ती मधली मूर्ती मोहिनी राजाची मूर्ती आहे. मोहिनी राजाचं रूप आता आपण नंतर कथा ऐकणार आहोत, त्या रूपामध्ये तुम्हाला ती कथा ऐकायला मिळेल. नाकामध्ये नथ घातलेली आहे, शंख चक्र हातामध्ये आहेत, एका हातामध्ये अमृताची कुपी आहे आणि सुंदर असलेली ही मोहिनी राजाची मूर्ती आता पोशाख केलेला आहे. त्यामुळे मी तुम्हाला स्क्रीनवरती ह्याची प्रतिकृती केलेली पितळ्याची मूर्ती दाखवतो. ती मूर्ती बघितल्यानंतर तुम्हाला आतल्या मूर्तीचा जी पाषाणातली चार साडेचार फूट उंच मूर्ती आहे त्याचा अंदाज येईल.
मुख्य मोहिनी राजाच्या मूर्तीच्या समोर आता जलाभिषेक चाललेला आहे, अभिषेक चाललेला आहे देवाला. त्याची मूर्ती मी तुम्हाला थोडीशी झूम करून दाखवतो. आता ही जी तुम्हाला समोर दिसते अभिषेक चाललेली जी मूर्ती आहे, ही एक मूर्ती आपल्याला समोर बघायला मिळते. डाव्या बाजूला जी आपल्याला मूर्ती बघायला मिळते ही उत्सव मूर्ती आहे आणि ही मधली मुख्य मोहिनी राजाची मूर्ती आणि उजव्या बाजूला आपल्याला लक्ष्मी मातेचं दर्शन होतं. अशा या सुंदर तीन देवतांचं दर्शन आपल्याला ह्या ठिकाणी होतं. आणि मगाशी आपण बघितलं असेल नीट तर तुम्ही बघू शकता इथे उच्चासनावरती ह्या देवतांची स्थापना करण्यात आलेली आहे. या देवता जवळपास चार फूट उंचीचा एक चौथरा बनवलेला आहे आणि त्याच्यावरती या देवतांची स्थापना करण्यात आलेली आहे. या मोहिनी राजाची कथा तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी ऐकायला मिळेल, ती अवश्य ऐका. या मंदिराची आणखी एक विशेषता अशी आहे की आता आपल्याला जी राहूची मूर्ती दिसते आहे त्यांनी थोडासा पोशाख इथल्या गुरुजींनी आम्ही आमच्या विनंतीवरून बाजूला केलेला आहे. थोडंसं तुम्हाला झूम करून मी दाखवतो. ही खाली मोहिनी राजाच्या पायापाशी राहूची मूर्ती आहे आणि ह्याची महती आता आपल्याला इथले गुरुजी सांगणार आहेत. ज्यांना ज्यांच्या पत्रिकेमध्ये राहूची पीडा असती त्यांनी ही पुढची गुरुजींनी सांगितलेली माहिती नक्की ऐका.
नमस्कार. अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेवासा तालुक्यामध्ये नेवासामध्ये मोहिनीराज मंदिर आहे. ज्ञानेश्वर महाराजांनी ज्ञानेश्वरी सांगितली, त्यामध्ये यांचा उल्लेख केला आहे. ते त्रिभुवन पवित्र अनादि पंचक्रोशी क्षेत्र, जे ते जगाचे जीवनसूत्र महालय असे. भगवान महाविष्णूंनी समुद्र मंथनाच्या वेळेस मोहिनीरूप धारण केलं होतं. देवांना अमृत वाटलं होतं, दानव दैत्य राक्षस यांना मदिरा वाटली होती. त्यावेळेस राहू नावाचा दैत्य देवरूप घेऊन देवांच्या पंक्तीमध्ये अमृत पिण्यासाठी आला होता. त्याने अमृत प्राशन केलं. त्यावेळेस चंद्र आणि सूर्यांनी इशारा केला आणि खुणवला आणि सांगितलं की हा राहू नावाचा दैत्य देवरूपामध्ये येऊन बसलेला आहे आणि त्यांना तुम्ही अमृत दिलेलं आहे. त्यावेळेस भगवान महाविष्णूंनी मोहिनी रूपामध्ये सुदर्शन चक्राने राहू नावाचा दैत्याचा शिरच्छेद केला आहे. त्याचं जो वरचं शिर आहे ते राहू आहे, खालची जी आहे ती काया आहे. राहूने अमृत पिलेलं आहे, तो अमर झालेला आहे. त्यांनी भगवान महाविष्णूला विनंती केली की मी अमृत पिलंय, मी अमर झालोय, मला तुमच्या चरणाशी स्थान द्या. म्हणून भगवान महाविष्णूच्या उजव्या चरणाजवळ राहूचं स्थान आहे. अर्धनारी नटेश्वराचा पोशाख आहे. भगवान महाविष्णूंनी मोहिनीरूप धारण केलेलं आहे. नाकामध्ये नथ आहे, शंख आहे, खाली अमृताचा कलश आहे, वर गदा आहे आणि चक्र आहे. शंख चक्र गदायुक्त वाम हस्तेश कोपिकाम चरणाभ्याम राहू दैत्यानाम देवी त्रैलोक्यमोहिनी. या ठिकाणी भगवान महाविष्णूने राहू नावाच्या दैत्याला चरणाजवळ स्थान दिलं आहे. चरणी राहू उद्धरून नेलेला आहे. राहूची जर महादशा असेल, राहूचा दोष असेल, पत्रिकेमध्ये सांगितलं प्रथम स्थानामध्ये, चतुर्थ स्थानामध्ये, सप्तम स्थानामध्ये, अष्टम स्थानामध्ये किंवा द्वादश स्थानामध्ये किंवा अंतर्दशा महादशा असेल, राहूचा दोष असेल तर या ठिकाणी राहू काळामध्ये मोहिनीराजाला अभिषेक केला जातो आणि त्या ठिकाणी आपले दोष हे कमी होतात.
अशी इथे आख्यायिका आहे.
आम्हाला जर आमच्यापैकी कोणाला अभिषेक करायचा असेल तर इथे व्यवस्था होऊ शकते.
राहू काळामध्ये इथे अभिषेक केला जातो. आधी पूर्व कल्पना द्यायची, नंबर फोन करायचा आणि त्यावेळेस अभिषेक केला जातो.
धन्यवाद धन्यवाद. तर दर्शक हो, आपल्या नेहमीच्या पद्धतीप्रमाणे आता आपण मंदिर बाहेरून बघायला सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम आम्ही मंदिराच्या समोरच्या बाजूला आलेलो आहोत. हा सभामंडपाचा बाहेरचा आणि समोरचा भाग आपण बघत आहोत. ह्या बाजूनी सुद्धा पूर्वीच्या कालावधीमध्ये एक प्रवेशद्वार होतं. दोन्ही बाजूला आपल्याला पायऱ्या दिसत असतील, पण नंतर कालाओघामध्ये हे सगळं समोरचं पांढरे दगड जे दिसत आहेत ते लावून हे प्रवेशद्वार बंद करण्यात आलेलं आहे. ह्या प्रवेशद्वारावरती सुद्धा आपल्याला सुंदर द्वारपाल दिसतात. या द्वारपालांच्या हातामध्ये काठ्या घेतलेल्या आहेत आणि त्यांच्या गळ्यातले सुंदर अलंकार तुम्ही या ठिकाणी बघू शकता. इथल्या द्वारशाखांवरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे. जसं आतल्या द्वारशाखांमध्ये बघितलं आपण तसंच नक्षीकाम इथे केलेलं आहे. वरती ललाटबिंब आहे आणि ललाटबिंबामध्ये गण गणपतीची स्थापना करण्यात आलेली आहे. सगळ्यात वरती जर बघितलं तर स्तंभांच्या वरती असलेल्या यक्षिणी आपल्याला दिसतात. आता आपण ही सभामंडपाची बाहेरची समोरची बाजू मंदिराची बघितलेली आहे. आता उजवी आणि डावी बाजू आपण बघूयात. आता आपण मंदिराची उजवी बाजू बघत आहोत. मगाशी आपण व्हिडिओच्या सुरुवातीलाच आपण हे प्रवेशद्वार बघितलेलं होतं. त्याच्या मागच्या बाजूला असलेला गर्भगृहाचा भाग आपण बाहेरच्या बाजूनी बघत आहोत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता मध्यभागी गर्भगृहाच्या बाहेरच्या बाजूला एक देवकोष्टक केलेलं आहे. त्या देवकोष्टकामध्ये आत्ता कुठली मूर्ती नाहीये, पण सुंदर देवकोष्टक आहे. त्याच्यावरती काही नक्षीकाम केलेलं आहे आणि सगळ्यात वरचं जे शिखर आहे ते शिखर सुद्धा अत्यंत बघण्यासारखं आहे. भूमीच्या पद्धतीचं हे शिखर या मंदिराला आहे आणि संपूर्ण पाषाणामध्ये केलेलं बांधकाम आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतं. शिखरावरती सुद्धा सुंदर नक्षीकाम केलेलं आहे आणि संपूर्ण पाषाणातलं हे शिखर बघण्या बघायला सुद्धा खूप आनंद मिळतो. मुख्य सभामंडप जो आहे, ज्याचं छत आपण आतून बघितलेलं होतं, त्याच्यावरती सुद्धा एक छोटंसं शिखर आपल्याला बघायला मिळतं. तर हे मुख्य गर्भगृहाचं शिखर आणि उजव्या हाताला असलेलं सभामंडपाचं शिखर. आता आपण मंदिर मागच्या बाजूनी जाऊन बघणार आहोत. तत्पूर्वी इथे एक विशेषता आहे जी तुम्हाला आता दाखवायची आहे. मंदिरामध्ये मुख्य देवतेला अभिषेक केलेलं तीर्थ ज्या ठिकाणाहून बाहेर येतं त्याला बऱ्याच ठिकाणी आपल्याला गोमुख बघायला मिळतात. गेल्या आठशे वर्षातली जर मंदिरं असतील तर तिथे आपल्याला गोमुख बघायला मिळतात. त्यापेक्षा जुनी एक हजार वर्ष किंवा त्यापेक्षा जुनी जी मंदिरं असतील तर त्या ठिकाणी आपल्याला मकरमुख बघायला मिळतात. परंतु ह्या मोहिनीराज मंदिरामध्ये आपल्याला इथे वराह मुख बघायला मिळतं. पूर्वीच्या प्राचीन कालावधीमध्ये आतमध्ये देवतेला केलेल्या अभिषेकाचं तीर्थ ह्या ठिकाणाहून बाहेर येत असावं, परंतु हल्ली इथून डायरेक्ट समोर जर आलं तर समोर मार्ग आहे, म्हणजे रस्ता आहे, जिथे आमची ऐरावती तुम्हाला पार्क केलेली दिसते आहे. या रस्त्यावरती हे तीर्थ, आतून येणारं तीर्थ लोकांच्या पायदळी तुडवलं जाऊ नये म्हणून हल्लीच्या कालावधीमध्ये आतमध्ये देवाला अभिषेक केलेलं तीर्थ तिथंच जमा केलं जातं.
जेव्हा हे मंदिर बांधलं गेलं त्यावेळेला या वराहमुखातून आतलं तीर्थ बाहेर येत होतं. अशा प्रकारचा वराहमुख आत्तापर्यंत आपण जेवढी काही मंदिरं बघितली त्यातल्या कुठल्याही मंदिरामध्ये आपल्याला बघायला मिळालेलं नव्हतं. आता आपण मुख्य मंदिराची मागची बाजू बघत आहोत, म्हणजे गर्भगृहाची मागची बाजू बघत आहोत. इथेही मध्यभागी एक देवकोष्टक केलेलं आहे. देवकोष्टकाच्या वरती असलेलं सुंदर नक्षीकाम आपण बघू शकता आणि त्याच्यावरती असलेलं शिखर. सगळ्यात वरती जो भोंगा लावलेला आहे ना, म्हणजे मोठा स्पीकर लावलेला आहे, त्याच्या खाली जर मला गाडीच्या चाकाचा एक आकार बघायला मिळेल. इथले भाविक असं सांगतात की गाडी चालत होती, अमृत घेऊन गाडी चाललेली होती आणि त्या गाडीचं चाक जिथे रुतलं त्या ठिकाणी हे मंदिर बांधण्यात आलं आणि म्हणून या मंदिराच्या शिखराच्या वरती गाडीची धाव लावण्यात आलेली आहे, म्हणजे चाक लावण्यात आलेलं आहे. तर व्हिडिओत तुम्हाला नीट दिसणार नाही, पण इथे वरती धाव आहे असं इथलं इथले ग्रामस्थ आपल्याला सांगतात. आता आपण मंदिराची उजवी बाजू बघत आहोत. खालच्या बाजूला तुम्ही बघू शकता चौथरा बनवलेला आहे, म्हणजे एक प्लॅटफॉर्म बनवून त्याच्यावरती हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. साधारण तीन चार फुटाचा एक प्लॅटफॉर्म आहे आणि त्याच्यावर हे सगळं दगडामध्ये एकावर एक दगड ठेवून रचून बांधकाम करण्यात आलेलं आहे ह्या मंदिराचं. आता आपण गर्भगृहाची उजवी बाजू बघतोय. इथेही आपल्याला एक देवकोष्टक बघायला मिळतं. इथे एक देवकोष्टक आहे, त्याच्यावरती एक देवकोष्टक आपल्याला बघायला मिळतं आणि हे वरती जात जाणारं शिखर. ह्या बाजूला मंदिराच्या जागा कमी आहे, त्यामुळे मी तुम्हाला लांबून शॉट दाखवू शकत नाही. शेजारी मंदिराच्या शेजारीच एक घर आहे, त्यामुळे जागा कमी आहे. परंतु हे तुम्ही बघू शकता गर्भगृहाची उजवी बाजू आणि ही समोर दिसते ही सभामंडपाची उजवी बाजू आहे. आता या सभामंडपाच्या उजव्या बाजूला बाहेरच्या बाजूनी सुद्धा किती सुंदर नक्षीकाम केलेलं आहे तुम्ही बघू शकता. वरची जी नक्षीकामाची रांग आहे ही रक्षी नक्षीकामाची रांग अशी क्रमशः होते आणि मंदिराच्या तिन्ही बाजूनी अशा प्रकारची रांग केलेली आहे. इथे एक हत्तीचं सुंदर शिल्प, ह्या बाजूला एक द्वार आहे सभामंडपामध्ये जे उघडतं ते द्वार ह्या बाजूला आहे, म्हणून ह्या बाजूला इकडे हत्ती केलेले दिसत आहेत. हत्तीवरती बसलेला एक माहूत दिसतो आहे आणि एक राजा मागच्या बाजूला बसलेला आपल्याला हत्तीवरती दिसतो आहे. आता तुम्ही हत्ती हा व्यवस्थित बघू शकता. मंदिराबाहेरच्या एका कोपऱ्यामध्ये आम्हाला एक हत्तीचं शिल्प बघायला मिळालं. छोटंसं शिल्प आहे, रिकामच ठेवलेलं आहे. कोणत्या उद्देशाने इथे ठेवलं हे समजलं नाही, पण एक छोटंसं हत्तीचं शिल्प या ठिकाणी आम्हाला बघायला मिळालं. आता आपण मंदिराचं दक्षिण द्वार बघत आहोत. हे दक्षिण द्वार आहे. ह्या द्वारामधून फारसं जाणं येणं नाहीये लोकांचं. आपण जो मुख्य मंदिरामध्ये प्रवेश केला होता सभामंडपामध्ये, ते द्वार ह्याच्याबरोबर पलीकडच्या बाजूला आहे, म्हणजे उत्तरेच्या बाजूला द्वार आहे. आपण उत्तरेच्या द्वारातून प्रवेश केला होता. पश्चिमेच्या बाजूचं ह्या बाजूचं द्वार बंद केलेलं आपण आधीच बघितलेलं आहे. आणि ही पूर्व दिशा आहे, म्हणजे पूर्व दिशेला मंदिराचं गर्भगृह आहे आणि त्याच्या तीन बाजूला तीन द्वारं पूर्वी होती, त्यातलं एक आता समोरचं बंद केलेलं आहे, दोन द्वारं आता चालू आहेत. जसं आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतं त्याप्रमाणे या चलचित्राची इतिश्री करण्याच्या आधी या मंदिराची माहिती लिहिलेली फलक तुम्हाला आता महेश वाचून दाखवणार आहे. जरा शांतपणे ऐका.
देवांचा राजा इंद्र एकदा आपला ऐरावत हत्तीवर बसून वनविहार करीत असताना त्याला महर्षी दुर्वास ऋषी भेटतात.
इंद्राला महर्षी दुर्वास ऋषी प्रसादार्थ पुष्पमाला भेट म्हणून देतात, परंतु इंद्र ती पुष्पमाला स्वतःच्या गळ्यात न घालता ऐरावताच्या सोंडेमध्ये देतात. ऐरावत ती पुष्पमाला पायदळी तुडवतो. महर्षी दुर्वास ऋषींना इंद्राच्या गर्विष्ठपणाचा क्रोध येतो व ते इंद्राला शाप देतात, ज्या ऐश्वर्याचा तुला गर्व झालेला आहे त्या इंद्रपदाचा नाश होईल व सर्व ऐश्वर्य नाश पावेल. महर्षी दुर्वास ऋषींच्या शापाप्रमाणे इंद्रावर दानव राजाचा बळी युद्धासाठी येतो व इंद्राचा पराभव करून देवांचे राज्य हिरावून घेतो. इंद्राच्या सर्व ऐश्वर्याचा नाश होतो. सर्व देवांना यज्ञातील त्यांचा भाग त्यांना मिळत नसल्यामुळे ते कष्टी होतात व इंद्रासह सर्व देव भगवान विष्णूंची प्रार्थना करतात. भगवान विष्णू सर्व देवांना सल्ला देतात की समुद्रमंथन करून सर्व ऐश्वर्य व इंद्रपद परत मिळवता येईल, परंतु समुद्रमंथनामध्ये दानवांचे सहाय्य घ्यावे लागले. त्याप्रमाणे सर्व देव बळी राजाकडे जातात व समुद्रमंथन करून जी रत्ने निघतील ती वाटून घेऊ असे सुचवतात. त्यास बळीराजा मान्यता देतात. समुद्रमंथनासाठी मंदार पर्वताची रवी करतात व वासुकी सर्पाची दोरी म्हणून उपयोग करतात. प्रथम देव वासुकीच्या तोंडामधून धरतात, परंतु दानव शेपूट धरण्यास मान्यता देईना. तेव्हा देवांनी शेपटाकडे धरले व दानवांनी तोंडाकडे धरले व मंथन करू लागले. तेव्हा वासुकीच्या तोंडातून पडणाऱ्या विषामुळे बरेचसे दानव मृत्युमुखी पडले. अशा प्रकारे समुद्रमंथन होत असताना मंदार पर्वत पाण्यामध्ये बुडू लागला. तेव्हा श्री महाविष्णूंनी कासव रूप धारण करून मंदार पर्वतास तोलून धरले आणि समुद्रमंथन करताना पहिले हलाहल विष, कौस्तुभमणी, पारिजातक, चंद्र, लक्ष्मी, शंख, रंभा, सात मुखांचा अश्व म्हणजे घोडा, ऐरावत म्हणजे हत्ती, धनुष्य, कामधेनू, धन्वंतरी, सुरा म्हणजे दारू, अमृत अशी चौदा रत्ने निघाली. त्यापैकी हलाहल श्री भगवान शंकराने प्राशन केले, त्यामुळे त्यांचा कंठ निळा झाला म्हणून त्यांना निळकंठ असे नाव म्हणतात. उर्वरित अकरा रत्ने देवांनी आपापसात वाटून घेतली. हे पाहून दानवांनी अमृत व दारूचे कलश दंडकारण्यात पळून नेले व तेथे प्रथम अमृत कोणी प्राशन करावे यावरून भांडू लागले. अमृत दानव दानवांनी पळवले, त्यामुळे सर्व देव चिंतेत पडले. तेव्हा श्री भगवान महाविष्णूंनी स्त्रीचे रूप मोहिनी रूप धारण केले व दंडकारण्यात येऊन दानवांना मोहिनी घालून त्यांच्याकडून अमृताचे व दारूचे कलश वाटप करण्यासाठी घेतले. तेव्हा सर्व देवही त्या ठिकाणी जमले. देवांच्या व दानवाच्या वेगवेगळ्या पंक्ती बसून मोहिनी रूपामध्ये महाविष्णूंनी दानवांना दारू व देवांना अमृताचे वाटप केले. त्यावेळी राहू नावाचा दानव देवरूपात चंद्र व सूर्यांच्या मध्ये येऊन बसला व त्याने विष्णूकडून अमृत घेतले. त्यावेळी चंद्र व सूर्याने भगवान महाविष्णूंना हा दानव आहे असे खुणावले आणि तेव्हा महाविष्णूंनी मोहिनी रूपातच राहू या दानवाचा शिरच्छेद केला. त्यामुळे राहूचे व केतूचे असे दोन भाग झाले. अमृताचे प्राशन केल्यामुळे त्यांना देवपण प्राप्त झाले म्हणून त्यांचे नवग्रहांमध्ये पूजन होते. राहूचे शिर महिषासूर पर्वतावर जाऊन पडले व तेथून प्रवरा नदीचा उगम झाला आहे. या नदीस अमृतवाहिनी प्रवरा असे म्हणतात. श्री महाविष्णूंनी मोहिनी रूप घेतले म्हणून त्या देवाला मोहिनीराज असे नाव पडले आणि समुद्रमंथनातून निर्माण झालेले लक्ष्मीची विष्णूची अर्धांगी म्हणून आहे. त्यामुळे मंदिरामध्ये श्री मोहिनीराज व श्री लक्ष्मी यांच्या मूर्ती आहेत.
तर दर्शक हो, नेवासा नावाच्या पवित्र ठिकाणी किंवा पवित्र गावामध्ये असलेलं सुंदर असं मोहिनीराजाचं मंदिर आपण आतून बघितलं, बाहेरून बघितलं. या व्हिडिओची इतिश्री करण्यापूर्वी इथल्या गुरुजींनी सांगितलेली आप-, आपल्याला सांगितलेली माहिती ऐकली, महेशनी वाचून दाखवलेला फलक इथला आपण ऐकला आणि आता आपण या चलचित्राची इतिश्री इथे करत आहोत. आपली नेहमीची तुम्हाला विनंती असतेच की जर तुम्हाला आम्ही दाखवत असलेली प्राचीन मंदिरं आवडत असतील तर कृपया प्रत्येक चलचित्राला लाईक करत जा, एक छोटीशी कॉमेंट नक्की करत जा आणि आमच्या चॅनलला अजून जर आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा करा, ही आपल्याला नम्र विनंती आहे. चला तर मग अशाच कुठल्या तरी प्राचीन मंदिरामध्ये पुढच्या चलचित्रामध्ये भेटूयात. तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.